आज आपल्या बरोबर काही कुंभार समाजाचे प्रतिनिधी पण आलेले आहेत. कुंभार समाजातला जे गणपती पहिला आपला हिंदू धर्मियांचा जो उत्सव आहे, गणेश उत्सव आहे, गणपतीच्या गणेशाच्या मूर्ती ज्या आहेत, कुंभार समाज हा गावगाड्यातला मातीकाम करणारा, डेरे उन्हाळ्यात ज्याला तहान लागली त्याला गार पाणी देऊन त्याची तृष्णा भागवणारा हा कुंभार समाज आहे. कुंभार समाज हा मातीकाम आणि मूर्ती घडवणारा समाज आहे. या समाजावर सुद्धा गेल्या चार वर्षापासून एक अन्याय होतोय की प्लास्टर ऑफ पॅरिसच्या मूर्ती बनवण्याला सरकारने थोडीशी बंदी घातलेली आहे. भाऊ, तुम्ही एक खूप मोठं या महाराष्ट्रात काम केलंय की बैलगाडी शर्यत त्यावेळेस सुद्धा पाच वर्षासाठी सरकारने बंदी घातलेली होती. बैलगाडी शर्यतीमुळे तोटे काय, फायदे काय, या मी भाऊंबरोबर बऱ्याच वेळा मंत्रालयात असताना सुद्धा सारखा भाऊंचा पाठपुरावा असायचा की बैलगाडा शर्यत सुरू झाली पाहिजे. आणि त्या माध्यमातून मागच्या दोन वर्षापासून महाराष्ट्रात सगळीकडे बैलगाडा शर्यत सुरू झाली. तशाच पद्धतीनं भाऊ, या कुंभार समाजाची सुद्धा एक मागणी आहे की आम्हाला मातीकामातून मूर्ती घडवत आम्ही घडवतोय त्या पद्धतीनं प्लास्टर ऑफ पॅरिस मधून सुद्धा ती गणेशाची मूर्ती घडवण्यासाठी परवानगी मिळावी, हा एक त्यांची मागणी आहे. त्या मागणीचा सुद्धा आज ते निवेदन भाऊंकडे घेऊन आलेले आहेत. त्यांचं शिष्टमंडळ आलंय. या दोन निवेदनाबरोबरच इंदापूर तालुक्यातले भाऊंचे सगळे शेतकरी संघटनेचे प्रतिनिधी आज आपणाला भेटावयास आलेले आहेत. त्या अनुषंगाने.